माजी कृषी मंत्र्यांनी जे वक्तव्य केली, वाद वादग्रस्त वक्तव्य आणि त्यांची एक कृती जी आहे त्याचा तीव्र निषेध व्यक्त झाला नाही असं माझं निरीक्षण आहे.
हम्म. हम्म. शेतकऱ्यांच्या पातळी हां.
शेतकऱ्यांच्या पातळीवर त्याचा तीव्र निषेध नाही झाला. तो का झाला नाही ह्या तपशिलामध्ये आपल्याला ह्या संपूर्ण शेती क्षेत्राची अवस्था आहे त्याचं उत्तर सापडतं.
हम्म.
ते तो निषेध का झाला नाही?
बर.
तर कृषी मंत्र्याची जी वक्तव्य आहे त्यांची तीन चार वक्तव्य आणि ती एक कृती हे कुठल्याही संवेदनशील माणसाला चीड आणणारीच आहे ती कृती.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यापेक्षा मला काळजी काय वाटते की निषेधसुद्धा करायला म्हणजे इतकं तुटले पण आलंय, म्हणजे आपली राजकीय व्यवस्था आणि सामान्य जनता, म्हणजे राजकीय व्यवस्था काय करते त्याचा निषेधसुद्धा करायला सुद्धा नको अशा पलीकडे सामान्य जनतेचा विचार गेलेला दिसतोय.
हम्म, हम्म. हम्म.
आणि आपण जर याला लोकशाही व्यवस्था, लोकशाही व्यवस्थेमध्ये हे थोडं धोकादायक, थोडं म्हणण्यापेक्षा जास्त धोकादायकच आहे.